अ, माझं नाव सुरेखा संजय शिंदे आहे. मी सानपाडा नवी मुंबईवरून आले. अ, मला चेस्ट पेन होतं, थोडंसं छातीमध्ये दुखायचं. त्याच्यामुळे मी अ, डॉक्टरांकडे गेले तर त्यांनी मला अँजिओग्राफी करायला सांगितलेली अ, आणि अँजिओग्राफी मला करायची नव्हती, म्हणून मला यूट्यूबवरून माधवबागची माहिती मिळाली आणि माधवबागमध्ये मग आम्ही अ, यायचा डिसिजन घेतला. मी आणि माझे मिस्टर इथे पाच तारखेला अ, माधवबागमध्ये ॲडमिशन घेतलं. तर अ, इथे अ, सगळं स्टाफ वगैरे चांगला आणि फॅसिलिटी पण चांगली आहे. आणि त्याच्यानंतर मला स्ट्रेस टेस्ट वगैरे वगैरे पहिले अ, चालत होते तेव्हा मला फक्त तेरा मिनटे अ, चालता आलं आणि त्याच्यानंतर आता स- अ, सात दिवसाचं मी ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली आणि मी आता स्ट्रेस टेस्टमध्ये ट्रेडमिलवर ते पंधरा मिनटं चालू शकते आणि मला अ, छान फ्रेश वाटते.
छातीत दुखायचं कमी आहे का? छातीत दुखायचं कमी आहे का?
हां, छातीत दुखायचं कमी आलं आहे.
पंचकर्माचा अनुभव?
पंचकर्म पण अ, पंचकर्माने पण रिलॅक्स वगैरे वाटलं मला.
वजन किती आहे?
वजन माझं अ, पहिले साठ किलो होतं, आता एकोणसाठ झालेलं आहे.